नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बटण आणि काज कशी करायची ते बघणार आहोत. सुरुवातीला मार्किंग करून घ्यायचं आहे. बटण लावण्यासाठी आपण धाग्याची दोन टोकं सुईमध्ये ओवणार आहोत आणि चार टोकांना गाठ मारून घेणार आहोत. त्यानंतर जिथे आपण मार्किंग केलं आहे तिथं पहिल्यांदा ही सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर बटणांना जे होल असतात त्या होलमधून या पद्धतीनं हे बटण इथे शिवून घेणार आहोत. बटण शिवताना या होलमधून आपण 5 ते 6 वेळा सुई बाहेर काढून घेणार आहोत आणि या पद्धतीनं सुईला 2-3 वेळा धागा गुंडाळून सुई बाहेर काढणार आहोत, म्हणजे तिथे गाठ बसते. साधारण 2-3 वेळा आपण सुईला असा धागा गुंडाळून घेतला की बटन व्यवस्थित लॉक होतं, लवकर लूज होत नाही. या पद्धतीनं ही बटणं मी इथे लावून घेतली आहेत. आता काज कशी करायची ते बघूया. पहिल्यांदा काजपट्टी बटनांवरती अशी ठेवून मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर सुईमध्ये धाग्याचे 2 टोक ओवून घ्यायचे आहेत आणि त्यातल्या 2 टोकांना आपण गाठ मारून घेणार आहोत, कारण काज करताना आपण डबल धाग्याने काज करणार आहोत. काज करण्यासाठी जिथे आपण मार्किंग करून घेतलं आहे तिथे आपण कट मारून घेणार आहोत. कट करताना काळजीपूर्वक कट करायचं आहे, कारण कात्रीने जास्तीचं कट होण्याची शक्यता असते, म्हणून कात्रीच्या टोकानंच आपण इथे कट मारणार आहोत. तर आता इथे आपण डबल धागा ओवून घेतला आहे. आता जिथे आपण कट केला आहे त्याच्याबरोबर वरती आपण सुई बाहेर काढून घेणार आहोत. त्यानंतर सुई कटच्या अलीकडून दुसऱ्या बाजूने या पद्धतीने बाहेर काढून घ्यायची आहे आणि सुई बाहेर काढताना धाग्याचा जो मध्ये लूप तयार होतो त्या लूपच्या मधून आपण ही सुई बाहेर काढणार आहोत, म्हणजे धागा इथे अडकला जातो. पुन्हा आपण याच पद्धतीने कटच्या दुसऱ्या बाजूने सुई बाहेर काढणार आहोत आणि मधल्या लूपमधून सुई बाहेर काढून घेणार आहोत. आता आपण एका बाजूनं हे टाके घालायला सुरुवात करणार आहोत या पद्धतीनं. पुन्हा अगदी जवळ दुसरा टाका टाकायचा आहे या पद्धतीनं आणि दुसऱ्या बाजूनं सुई बाहेर काढायची आहे, म्हणजे हे टाके इथे व्यवस्थित एकसारखे दिसतात. सुई बाहेर काढून घेतली की धागा आपण बोटामध्ये पकडून ठेवणार आहोत आणि या पद्धतीनं आता आपण हा जो कट दिलेला आहे त्याच्या गोल राऊंडला आपण याच पद्धतीनं शिवून घेणार आहोत, म्हणजे आपली काज तयार होईल. जेव्हा आपण सुई बाहेर काढतो तेव्हा जो धाग्याचा जो गोल राऊंड असतो त्याच्या आतमधून आपल्याला सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आता एका बाजूनं आपण हे टाके घालून घेतले आहेत. आता याच पद्धतीनं दुसऱ्या बाजूनं सुद्धा आपण हे टाके घालून पूर्ण करणार आहोत. पूर्ण शिवून झाल्यानंतर धागा आपण पाठीमागच्या बाजूला घेणार आहोत, गाठ मारून घेणार आहोत. उरलेला धागा कट करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीनं आपली ही काजं तयार झालेली आहेत. आणि अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बटणं कशी लावायची आणि बटणांना काजं कशी तयार करायची हे बघितलं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.